मोहोळ तालुक्यातील शेटफळ या गावात गेल्या काही वर्षांपासून एक आगळावेगळा जीव ग्रामस्थांच्या मनावरती अधिराज्य गाजवत होता. श्री संजय उर्फ गोटू खटके यांनी पाळलेला गुण्या हा रेडा फक्त जनावर नव्हता, तर कुटुंबातील एक लाडका सदस्य होता. गुण्याच्या या जिव्हाळ्यामुळं आणि त्याच्या अनोख्या स्वभावामुळं तो गावातील प्रत्येकाच्या मनात घर करून गेला होता. मात्र नियतीच्या क्रूर हाताने या रेड्याचं निधन झालं. त्याच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त शेटफळमध्ये अविस्मरणीय आणि अनोखा सोहळा आयोजित करण्यात आला. गुण्याची आठवण जिवंत ठेवणारा कार्यक्रम. गुण्या हा रेडा साधा प्राणी नव्हता, तो माणसाप्रमाणे वागत होता. आज्ञाधारक आणि आपल्या घरच्यांच्या हाकेला लगेच धावून जात असे. खटके कुटुंबियांनी त्याच्यावर केलेलं प्रेम आणि जिव्हाळा इतका दाट होता की गुण्याच्या अनुपस्थितीमध्ये आजही सर्वांना तो जाणवतो. हाच जिव्हाळा दाखवण्यासाठी आणि त्यांच्या आठवणी कायम ठेवण्यासाठी संपूर्ण गाव एकत्र आलाय. खंडाळी येथील हबप श्री लोंढे महाराज यांच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कीर्तनात गावकऱ्यांनी भक्तीबरोबरच निसर्ग, प्राणी आणि माणूस यांच्यावरील नात्याचा संदेश मिळाला. त्यानंतर प्रसादरूपी जेवणाचं आयोजन करून उपस्थितांना सामूहिक जेवणाचा लाभही देण्यात आला. गावकऱ्यांचा उत्स्फूर्त असा सहभाग. हा अनोखा स्मरण सोहळ्याला गावातील शेकडो ग्रामस्थ, महिला वर्ग, मित्रपरिवार उत्स्फूर्तपणे त्यांनी सहभागी झाले. विशेष म्हणजे असा कार्यक्रम गावात पहिल्यांदाच अनुभवायला मिळाल्यानं ग्रामस्थांमध्ये चर्चेचा विषय ठरला. या कार्यक्रमाचं आयोजन संजय खटके यांनी केलं, तर यशस्वी नियोजनासाठी माळी सर, भगवान पुजारी, दीपक पुजारी, चेअरमन अर्जुन खटके, भारत बापू वागस तसंच गावात अनेक ग्रामस्थ, मित्रमंडळी यांनी परिश्रम घेतला. त्यांच्या एकत्रित प्रयत्नामुळे हा सोहळा यशस्वी झाला. गावासाठी स्मरणीय ठरलेला हा सोहळा रेड्याच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं शेटफळमध्ये झालेला हा आगळा वेगळा सोहळा ग्रामस्थांसाठी प्रेरणादायी झाला. एका प्राण्याविषयी दाखवलेलं अपार प्रेम, जिव्हाळा आणि आपुलकी पाहून सर्वांच्या डोळ्यात पाणी तरळलं. प्राणी आणि माणूस यांच्यातील नात्याचं हे अनोखं उदाहरण गावाच्या इतिहासात कायमचंच कोरलं गेलं. गावातील अनेकांनी सांगितलं, गुण्या हा केवळ एक रेडा नव्हता, तो गावाचा सदस्य होता. त्याच्या आठवणी पुढील पिढींनाही राहतील.
हा एक हल्ल्या होता बारका आणि ती दिसत नव्हतं त्याला, आंधळा आंधळा होता. मी हाक मारलं की माझ्याकडे बघून रडत होता. कुण्या म्हणला की उठून बघत होता, कवा मला मारलं नाही मी त्याला आ.
गोटूचा,
हां.
संजय खडकेचा लहानपणापासून सांभाळलेला हा गुन्ह्यारेडा, त्याचे गेल्या वर्षी निधन झालं आणि आज प्रथम पुण्यतिथी आहे.
ज्ञानेश्वर महाराजाच्या काळात तुम्ही बोलला, रेड्यामुखे वेद बोलले, पण त्यानंतर संजय खडके यांनी आपल्या गुण्या रेड्याची पुण्यतिथी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा साजरी होत आहे महाराज. कारण
संजय खडके हे आमचे बालपणचे मित्र आणि त्यांचं जे असणारं जीवन असणारं अतिशय सुखात म्हणजे जीवन जगले गेले, पण पशुप्राण्यावर माणसावरती प्रेम करणं, माया करणं, आईवडिलावरती प्रेम करणं हे सतत त्यांच्या जीवनात म्हणजे समृद्धीतनं आलेलं आहे म्हणले. आणि त्यांनी लहानपणापासून.
गुण्या हे मी बालपणापासून सांभाळला. मला एक माणसाने पाळाय दिला होता लहानपणी. त्याचं लहानपणाचं मी मोठंपण केलं. त्यानं सगळी माझी शेती एकटा करत होता. टिपण वडला, कुळं वडला, सारंगी वडली. त्याच्यावर मी बसून म्हशी लावायला सुद्धा गेलो. कधी त्यानं कोणाचं खाल्लं नाही. एखाद्या मालकानं टाकलं असलं तर ती मी खा म्हणल्याशिवाय त्यानं खाल्लं नाही. त्यानं शेंगांना ढकलून दिलं, अरे बाबा त्यात एक टाकलेलं नाही, ते खा, मला चहा ठेवलाय तुला, ती त्यांनी मालकानं टाकलंय ते खा म्हणल्यानंतर तो खात होता. जर त्याने एखाद्यानं टाक.
गुण्या हा केवळ एक रेडा नव्हता, तो गावाचा सदस्य होता. त्याच्या आठवणी पुढील पिढींनाही राहतील अशा प्रकारची मानवी भावनांचा संगम व आपुलकीचा सोहळा गावकऱ्यांसाठीच नव्हे तर संपूर्ण समाजासाठी एक प्रेरणादायी आदर्श ठरला आहे.